12वा दिवस भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी अजय सत्यवान देसाई, कट्टर शिवसैनिक, सामाजिक कार्यकर्ते, ग्रुप ग्रामपंचायत कळणेचे माजी सदस्य यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तो हसरा चेहरा नाही कुणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा कधी नाही केला मोठेपणा. सोडून गेला अचानक, पुनर्जन्म घ्यावा हीच प्रार्थना. मृत्यू अटळ आहे, तो रोखू शकत नाही, पण तुमच्या आठवणी पुसू शकत नाही. दातृत्वाचा कधीही न आटणारा झरा, कर्तृत्वाचा फुलोरा सदैव स्मरणीय. सहवास जरी सुटला तरी सुगंध देत राहील, आयुष्याच्या वळणावर आठवण येत राहील. मायेची गेली सावली, करुणेचा हरवला सागर, उरली नाही साथ, आम्हाला आठवण येते क्षणाक्षणाला. शोकाकुल समस्त देसाई परिवार, कळणे ग्रामस्थ. सत्यवान विष्णू देसाई बाबा, सावित्री सत्यवान देसाई आई, अश्विनी अजय देसाई पत्नी, रोहित अजय देसाई मुलगा, विजय सत्यवान देसाई भाऊ, वंदना विजय देसाई वहिनी, गौरी गौरव परब मुलगी, रोहिणी रोहित देसाई सून, गौरव शिवराम परब जावई, सुवर्णा सीताराम सावंत भोसले बहीण, चंद्रजित सखाराम सावंत जावई, सीताराम पुंडलिक सावंत भोसले भाऊजी, वर्षा चंद्रजित सावंत पुतणी, रामचंद्र वासुदेव देसाई भाऊ, शुभम विजय देसाई पुतण्या, अरुण फटीगवस मेहुणा, अक्षय विजय देसाई पुतण्या, वासुदेव विष्णू देसाई काका, सुरेंद्र राजाराम देसाई भाऊ.